महानगरपालिका निवडणूक मंगळवार, अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या पाचव्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे पोलिसांना महापालिका समोर असलेल्या रस्त्याची एका बाजूची वाहतूक बंद करावी लागली होती. सोमवारी नाशिक रोडच्या सहा प्रभागातून 1370 इतक्या अर्जांची विक्री झाली आहे. मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. गेल्या 4 दिवसांपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गर्दी होत नव्हती. मात्र सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व काही अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले. मात्र प्रमुख पक्षांच्या उमेदवारांना एबी फॉर्म मिळाले नसले तरी फॉर्म भरून ठेवले आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना उमेदवारी मिळणार आहे त्यांना मंगळवारी एबी फॉर्म मिळणार असून ते निवडणूक अधिकाऱ्यांकडे धावे लागणार आहेत. उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांमध्ये अनेक आजी माजी नगरसेवकांचा समावेश आहे. सोमवारी अनेक उमेदवार आपल्या समर्थकांसह उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाले होते, पण कागदपत्रांची पूर्तता करताना अनेकांची धावपळ होत होती. रस्त्यावर गर्दी झाल्याने पोलिसांनी एका बाजूची वाहतूक बंद करण्यात आली होती. त्यामुळे सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी दिसत होती. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मंगळवार दिनांक 30 डिसेंबर ही अंतिम मुदत असल्याने इच्छुक उमेदवारांची अर्ज भरण्यासाठीची धावपळ सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नाशिक रोड येथील विभागीय कार्यालय परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून संयुक्तपणे सुरक्षा व्यवस्था राबवण्यात येत आहे. विभागीय कार्यालय परिसरात सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आला असून संपूर्ण परिसरावर बारकाईने नजर ठेवण्यात येत आहे. या बंदोबस्तामध्ये पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक तसेच 38 पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. अर्ज दाखल करण्यासाठी येणाऱ्या उमेदवारांचे समर्थक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची वाढती गर्दी लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून हा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी व राजकीय कार्यकर्त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचे पालन करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.